जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आपल्याला तुरीविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे, कशी लागवड करायची आणि कमी खर्चात आणि कमी बियाणामध्ये कशी आणायची तूर.
नमस्कार.
तर मी सावरगाव येथे शेतकरी नाईक नवरे साहेब म्हणून, तर आपण बघू शकता ह्यांची तूर बघा, इकडे कॅमेरा घ्या.
राम राम.
काका, ही आपण तूर लागवड केली, ही व्हरायटी कोणती आहे तिची?
1341.
गोदावरी 13.
गोदावरी 1341 व्हरायटी.
बरोबर.
हा.
हे कशा पद्धतीने लावले तुम्ही?
हे टोकनने लावलेले साहेब.
बरं, किती इंचावर?
हो. हे 17 इंचावर लागवड केली. 17 बाय 3 आणि 6 फूट मधलं अंतर ठेवलेलं आहे.
17 इंच.
हे पूर्ण भरून गेलेलं आहे पहा.
बरं, तर आपण किती शेंगात हे एकाच झाडाला आहे आणि हे बुड जर बघितलं तर आपण एकच बुड आहे, पण ह्याला भरपूर फुटवे झालेले आहेत.
हो. एकच झाड आहे, खाली दाखवा. हो. हो.
आणि शेंगा जर बघितले आपण तर शेंग नंबर एक आलेली आहे. शेंग जर आपण बघितली, कोणतीही शेंग काढली तर यामध्ये कसलीही किडलेली शेंग दिसणार नाही आपल्याला.
हो. नाही नाही.
बऱ्याचशा शेंगा किडलेल्या दिसतात, मात्रच भरपूर निघत आहे, पण यामध्ये 4 ते 5 शेंगा निघतात, शेंगदाणे निघतात आणि यामध्ये कसल्याही प्रकारचे किडलेलं नाही एक पण शेंगदाणा. आपल्याला उतारा किती होईल असं वाटतंय तुम्हाला?
तर याचं आता ते शेती काय देईन ती सांगता येत नाही, पण अशी एक बी नाही की एका झाडाला की कमी निघणार असं एक बी नाही झाड.
बरोबर.
आणि एका झाडाला अशी टोकन पद्धतीने लागवड केलेली एक बॅग ही माझ्याकडे.
याला बरं आपण फवारणी काही केलेली आहे का?
फवारणी केलेली होती ना.
कोणती?
ट्रायकोडर्मा पहिल्या सुरूला वापरला होता आणि ट्रायकोडर्मा नंतर हे प्रोफेक्स सुपर आणि लिंबोळी अर्क ह्या दोनच फवारण्या केलेल्या आहेत.
बरं. यामध्ये आपण आणखी एक आंबा पण लागवड केलेली, आंब्यामध्ये हे तुरीची लागवड केलेली त्यांनी. तर ही एकदम हलकी जमीन आहे, हलक्या स्वरूपाची जमीन आहे आणि तरी पण एवढ्या शेंगा आपण बघू शकता. ही गोदावरी ती 1341 ही व्हरायटी आहे.
1341.
ही एकदम चांगली उत्पन्न देणारी व्हरायटी आहे आणि कमी खर्चामध्ये आणि कमी पाण्यामध्ये येणारी आहे. एकदम हलकी जमीन म्हणजे इथं मुरुमच आहे एकदम.
हा, काळी जमीन नाही.
हा, याला ठिबकनी एक दोन पाणी दिलेली त्यांनी. आपण बघू शकता ह्या प्रकार.
हे पहा, आता हे हलकं रान आहे, ही जमीन हलकी. आता ही ह्याला ही छाटून काढली, मग छाटून काढल्यामुळे हे पहा कसं आहे, हे छाटल्यामुळं एका झाडाला एक टोपलं निघालं पाहिजे.
हा.
या इकडे. जमीन हलकी बरं का दिसणार. या वाळून गेलेले आता पहिल्यांदा क्वालिटी दिसत होती. हां, इकडे हे तूर बघा, या इकडे मध्ये थोडं थोडं पायाला लागून देऊ नका त्याला, म्हणजे ह्याला तुमच्या ह्याला लागून देऊ नका. या इकडे हे बघा, हे माल पहा. झाड इथं तुम्हाला हे एकच दिसेल, पण हे एक झाड हे पहा, एक झाड. या इकडे मध्ये या.